राहावंच लागतं आणि ती असते म्हणून हे सगळ्या गोष्टी शक्य होतात. तसं संत तुलसीदास सरस्वती मातेचं वंदन करतायत, तिला नमन करतायत, तू माझ्या जीवेवर सतत प्रवाही रूपामध्ये राहावं अशा प्रकारची विनंती करतात. पुढे बोला.
त्यानंतर कोणाला वंदन करत असतील तर आपण नेहमी ऐकतो प्रभू रामचंद्र. दुनिया चले ना श्री राम के बिना, राम जी चले ना हनुमान के बिना. म्हणजे प्रभू रामचंद्र त्यांचं चरित्र आपल्याला ऐकायचंय, परंतु त्यांच्या समवेत असणारे मारुतीराया आणि त्या मारुतीरायांना या ठिकाणी संत तुलसीदासांनी कपीश्वर असा शब्द वापरलेला आहे, असं रूपक वापरलेलं आहे. कपीश्वर म्हणजे काय, तर कपी ही एक वानरांची जात आहे आणि त्यांचे ईश्वर म्हणून या ठिकाणी मारुतीरायाला वंदन करून या ग्रंथाची सुरुवात या ठिकाणी संत तुलसीदासांनी केलेली आहे. परंतु या दोघांनाही वंदन करत असताना त्यांनी काय म्हटलेलं आहे की कपीश्वर वाल्मिकी आणि कपीश्वर हनुमान हे कुठे राहतात? प्रभू रामचंद्र आणि सीता यांचं जे वन आहे, कुठलं वन, की ज्यांचं गुणांनी संपन्न असलेलं, ज्यांच्याकडे विशुद्ध असं ज्ञान आहे, पवित्र असं ज्ञान आहे, अशा त्यांच्या अरण्यामध्ये हे दोघेही राहतात आणि म्हणूनच यांना सुद्धा आपण वंदन करतो आणि यांना वंदनच करू वंदन करूनच आपण पुढे या ग्रंथाला सुरुवात करतोय असं या ठिकाणी भगवान संत तुलसीदास यांनी केलेलं आहे.
आता आपला वेळ संपलेला आहे, काही बोलायला काही हरकत नसते. संत संघाचा वेळ संपलेला आहे. ग्रंथाला तर आता सुरुवात झालेली आहे. हळूहळू हळूहळू ग्रंथामध्ये ते सगळं चैतन्य येणार, आपण ऐकणार आहोत. जरा आठवड्याला येऊन ऐकायचं आहे. त्यामुळे ज्या पंक्ती ज्या आहेत त्या पंक्ती घेऊन आपण पुढे जाणार, पण वेळेचं बंधन पाहिलंच पाहिजे आपल्याला. म्हणून आपण आता वेळ संपल्यामुळे थांबूया आणि पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला परत पुढे काय सांगतात संत तुलसीदास त्या ऐकायला पुन्हा येऊया.
Jagadguru Narendracharya Maharaj की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सियावल्लभ रामचंद्र की जय. परम पूज्य कानिफनाथ महाराज की जय.